Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
Today news Maharashtra, Solapur. जिल्हा धाराशिव येथील महिला दिनानिमित्त कोरो एकल महिला संघटनांच्या वतीने आयोजित तालुकास्तरीय कबड्डी संप स्पर्धा संपन्न. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तुळजाभवानी जिल्हा स्टेडियम धाराशिव येथे एकूण तालुक्यातील अकरा महिला कबड्डीचे संघ ग्राउंडमध्ये उतरले होते. या स्पर्धकात प्रथम या स्पर्धेसाठी प्रथम क्रीडा अधिकारी धाराशिव यांच्या वतीने प्रतिनिधी आदरणीय रोकडे मॅडम, अंगणवाडी सुपरवायझर आदरणीय सुरेखा जगदाळे मॅडम यांच्या हस्ते या कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. एकल महिला संघटना तालुका अध्यक्ष जमेला तांबोळी, तालुका सचिव कांता शिंदे याही या ठिकाणी उपस्थित होत्या. या महिलांच्या कबड्डी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक साई संघ, साईनगर गल्ली नंबर एक या ठिकाणीचा आहे. तर द्वितीय क्रमांक धाराशिव येथील येडेश्वरी संघ, दत्तनगर धाराशिव, तर तृतीय क्रमांक हा स्वामी समर्थ संघाने पटकावला असून या स्पर्धेचे रोख बक्षीस प्रथम रोख बक्षीस पाच हजार रुपये, द्वितीय बक्षीस तीन हजार रुपये, तर तृतीय बक्षीस दोन हजार रुपये असे होते. यामध्ये हम कोमल है लेकिन कमजोर नहीं या महिला सर्वच सहभागी स्पर्धकांनी आपली ताकद आणि कुवत दाखवून दिली. मोठ्या प्रमाणावर यामध्ये कबड्डी स्पर्धेचे आयोजन झाले होते, तर जोश आणि उत्साही परिपूर्ण होता.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.